निसर्गाची करणी म्हणजे पानातनं देठ येऊन त्याला उमलणारी ही सुंदरशी ब्रह्मकमळाची कळी किती छान वाऱ्यावर डुलते ना, कारण आज उमलण्याचा दिवस आहे. बरेच दिवसांपासून वाट पाहतोय. 28 कळ्या आल्या होत्या, हळूहळू गळून गळून आता 22 फुलं येणार आहेत. किती सुंदर ना. अहो, वर्षभरात कितीही वेगवेगळी प्रकारची फुलं बागेत येऊ देत, पण ह्या फुलांचा बागेतला थाटच काहीतरी वेगळा. बघा ना किती गोड दिसतायत ना. सांगितलं होतं लाईट गेलेत त्यामुळे 10 नंतर फुला, पण नाही, अंधारात कधी तोंडाचा आ वाचल्याप्रमाणे फुलून मोकळ्या झाल्या कळलं सुद्धा नाही. आणि सगळीकडे इतका छान मधाळ असा सुगंध पसरलेला. मग काय यांची कौतुकं. अहो, औक्षण काय, गोड काय. आणि बघता बघता लाईट आले की. बघा ना, ह्या फुलांना फुलताना बघणं म्हणजे आनंदाची पर्वणी. बागेमध्ये ना अगदी उत्साहाचं आणि उत्सवाचं वातावरण. इतकी छान पातळ पापुद्र्यासारखी पांढरी शुभ्र अशी ही फुलं, यांना पाहूनच असं काहीतरी सात्विक आणि असं छान वाटतं. लहानपणापासून या फुलांचं काय ते अप्रूप. अहो, आमच्या शेजारच्या गल्लीमध्ये एका आजींकडे ही फुलं व्हायची, तेव्हा आम्हा लहान मुलांना त्या सांगायच्या की ह्यामध्ये फुलताना एक पांढऱ्या रंगाचे छान कपडे घातलेली परी झोपाळ्यावर झुलताना दिसते. काही नाही हो, सगळ्या दंतकथा, कारण हे फूल असतंच इतकं सुंदर. तुमच्याकडे उमलतात का हो ब्रह्मकमळं? नसतील तर ह्याचं एक पान लावा, त्यातून 2 वर्षामध्ये इतका छान बहर येईल. या सीझनमध्ये निसर्गाची ही करणी नक्कीच अनुभवायला हवी, नाही का?